दसरा मेळाव्यासाठी शिवाजी पार्कमध्ये कुणाला परवानगी मिळणार हा पेच कायम आहे. शिवसेनेनं दसरा मेळावा हा शिवतीर्थावरच होणार असल्याचा विश्वास व्यक्त केलाय. मात्र बीएमसी कडून अद्याप याबाबत निर्णय झालेला नाही. तशातच दसरा मेळाव्यासाठी शिवाजी पार्क कुणाला द्यायचं यावर आलेल्या अर्जांवरती बावीस सप्टेंबरपर्यंत पालिका उत्तर देणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दसरा मेळावा आणि शिवाजी पार्कच्या मुद्द्यावरून तापलेलं राजकारण आणि वाढणाऱ्या राजकीय दबावामुळेच बीएमसीनं निर्णय घेण्यासाठी दोन दिवसांचा अवधी घेतल्याचं सांगण्यात येत आहे. सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवणार असल्यानं कोणत्याच गटाला परवानगी दिली जाऊ नये असं मत पालिका अधिकाऱ्यांच्या चर्चेत मांडल्याची माहिती समोर आली आहे.
शिवसेनेची भूमिका ही नेहमी पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे ठरवतात. त्यांनी तर पहिलंच सांगितलं, दसरा मेळावा तर होणारच आणि तो शिवाजी तीर्थावर. त्यामुळे ज्या काही कोंडी करतायत, म्हणजे अनेकांचं म्हणणं आहे, कितीतरी तज्ज्ञांनी त्याच्यावर मत दिलंय की हो, एक मैदान, एक झेंडा, एक नेता, एक पक्ष, हे समीकरण आहे. मला खात्री आहे परवानगी मिळेल, कारण नाकारण्यासाठी त्यांना कारणं द्यावी लागतील.
आणि आमचा मेळावा हा हिंदुत्वाच्या विचाराचा मेळावा होतोय, भगव्याचा विचाराचा मेळावा होतोय. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ज्यावेळेस आम्ही आलो तर हिंदुत्वाचं रक्षण करणारी शिवसेना या बाळासाहेबांच्या चार शब्दांवर आम्ही शिवसेनेमध्ये आलो. आणि मला तरी असं वाटतं की हा जो आमचा मेळावा होतोय हा दिघे साहेबांच्या आणि बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचाराचा मेळावा होतोय आणि समोरचा जो मेळावा होतोय तो शरद पवार साहेब आणि सोनिया गांधींच्या मिक्स विचारांचा तो मेळावा होतो आहे.
तर बाळासाहेबांनी ती जबाबदारी शिवाजी पार्कच्याच मैदानावर उद्धव ठाकरे साहेबांच्यावर सोपवलेली होती, म्हणजे शिवसेना प्रमुखाची. आणि त्यांनी सांगितलेलं होतं की इथून पुढे शिवसेनेचं नेतृत्व उद्धव ठाकरे करतील आणि तुम्ही सगळ्यांनी साथ द्या, तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा द्या, तुम्ही सगळ्यांनी पाठीशी उभं राहा. तर त्यांनीच त्यावेळेस आवाहन केलेलं होतं. तर तसाच पद्धतीचा मेळावा आता बी के सीमध्ये काहीतरी शिंदे गटाचा मेळावा होणार आहे अशी बातमी आहे. त्यांना ती जागा उपलब्ध करून दिली, तर इकडची जागा ह्या शिवसेनेला द्यावी उद्धव ठाकरे साहेबांच्या.
खूप दुर्दैवी आहे. मला वाटतं असं आदरणीय पवार साहेबांनी एक दहा का पंधरा दिवसापूर्वी एक गोष्ट ते बोलले होते की मुख्यमंत्री हे पद खूप मोठं असतं आणि ते सर्वसमावेशक असलं पाहिजे. आमच्याही काळात दसरा मेळावे व्हायचे, अनेक पक्षांचे मेळावे, दिलदारपणे आमच्या विरोधात त्या व्यासपीठावरनं भाषणं व्हायची. आम्ही अनेक वेळा उत्सुकतेने ते लाईव्ह असतील किंवा बातमी काढायचो की अरे काय बोलले आपल्या विरोधात. त्याच्यामुळे मोठा नेता असतो ना, तो मोठा फक्त पदानी होत नाही, तो कर्तृत्वाने होतो आणि दिलदार असतो. राजा जेव्हा कुठलाही मोठा माणूस बसतो ना, तो नेहमी दिलदार असला पाहिजे.